साक्षू आणि प्रज्वल आम्ही तिघं गाडीवर आलो होतो आणि साहेब मात्र पुढे येऊन ऊसाच्या नादी लागलेला आहे. तर साहेब पुढे येऊन काय थोडंफार काढलंय इथलं आंब्याजवळचं, बघू शकता.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर आम्ही पण मजेत. आज रानात आल्या आल्या म्हणलं पहिल्यांदा ह्या जांभळीच्या खालची जी पाला भरपूर पडला होता तर तो काढावा, कारण आपल्याला बसायला उठायला होते आणि जांभळीची सावली कशी एकदम गर्द पडते, त्यामुळे कधी जेवण वगैरे करू वाटलं तर इथं बसून जेवणही करता येते.
परत म्हणायचं की हा बाबाचं म्हणायचं की
तसंच आंब्याच्या साईडला जी बाजू आजूबाजूला सगळी छोटी छोटी झाडं उगवली होती ती पण काढली कोयत्याने आणि अशा प्रकारे भरपूर पाला साठला होता. मग साहेबांनी एक झाडाचाच एक फांदी घेतली आणि त्यांनी लागलेत पाला साईडला काढायला.
ही जांभळीच्या खाली आता स्वच्छता चालू आहे बसण्यासाठी. आले काम करून तर इथं बसता येते शांत सावलीला, म्हणून ही स्वच्छता सर्व चालू आहे.
हा पाला सगळा जांभळीचा आहे का?
हा कांदा.
काटा लगा उईमा उईमा.
अरे हे कोरंट्याचं झाड कसं काय उगवून आलं इथं, काय कळेना.
आल्या आल्या प्रज्वलला लागली भूक, तर त्याला जेवायला वाढते पहिल्यांदा.
बघ वांग्याची भाजी बघितल्यानंतर तोंडाला पाणी.
वा, माझ्या तोंडाला पाणी सुटलं त्याच्या राहू दे. वा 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 वा. भैया लय बाहेरचं खायचं सुचतंय है ना,
जांभूळ मामीच्या.
पण काय करणार जाऊन, ही पोरग मला नेत नसतं, हिला आगाव आहे पोरग.
ए पोरा धर.
साहेब आमच्या पुढं आल्यामुळं त्यांनी बऱ्यापैकी स्वच्छता केली होती आणि आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं जांभळीच्या खालचं जे पाला पडला होता तो काढून घेतलेला आहे. मुलं काही जेवत वगैरे बसलीत, साक्षी नव्हती पण प्रज्वल जेवत होता, त्यामुळं मग आमचं आम्ही म्हणलं पुढं जावावं. तर इथं आम्ही आलो नळपट्टीला आणि साहेब नेहमीप्रमाणेच माझ्या पुढं गेलेले आहेत बघा. तर जाऊ द्या म्हणलं आपल्या आपण जाऊया. मग आता खालच्या रानात आम्ही चाललो आहे बघा.
तर जी आमच्या रानात तुटाळ झाले, ऊस उगवला नाही व्यवस्थित, तर त्याचं बघा बेणं काढायचं सुरू आहे. आणि इकडं आबा लागलेत बेणं काढायला ऊसाचं, म्हणजे ऊस तोडायला लागलेत. तर दाखवते मी तुम्हाला कसं काढतात ते.
दुसरी दोन माणसं बेजार होय तुला ओढून ओढून.
<laughs> आपल्या रानातले हे होते का नाही, चिखल लय होते.
काळं रान आहे, काळं रान आहे, इतक्याशिवाय थांबत नाही, गुडघ्याशिवाय थांबत नाही.
हा. हा.
हा ही डोळ लागते योग्य असलं ह्याच्यावर ही नसून लागतं आधी ह्याच्या सहित काढावं लागतं.
असा डोळा असला तर ऊस उगवून येतोय, नाही तर येत नाही ना.
हा
हा.
त्याला ह्याच्यावर ही ह्या वाडे ह्याचं पाल्याचं टरफल सुद्धा राहिलं ना पाहिजे बघ.
खरं.
की डोळा असा राहिला तर ते त्याला जारवं फुटते.
हा
टरफल राहिले की मग फुटत नाही.
होय.
हां, त्याला जारवच फुटत नाही.
हम्म.
ह्याची बी लई या पाय योगी हे डोळं राहिलेली आता खांडताना हे सगळं काढायचं असतं. हो, असा डोळा मोकळा करायचा तेव्हा ते उगवून येते. नुसतं ला ऊस लावायचं काय सोपं नव्हतं. पहिले सावळायचा, पुण्या खांदायचा, पुण्या हातरायचा, पुण्या बुडवायचा.
हा.
एक
तर इकडं अशा प्रकारे आबाने ऊस खांडून ठेवला होता. दोन दोन तीन तीन कांड्यांवर ऊस खांडला होता. तर कोयत्यानं अशा प्रकारे खांडून घ्यायचा असतोय बघा. तर प्रत्येक जी कांडी असते त्याच्यामध्ये डोळा असला पाहिजे तरच ऊस फुटतो. त्याच्यासाठी मग अशा प्रकारे आपल्याला खांडावं लागतं. इकडं बराच वेळ झाला आबा खांडत होतं. म्हातारा माणूस आहे त्यामुळे बसून बसून खांडतो म्हणलं, पण म्हणलं आता त्यांना थोडा वेळ बसा म्हणावं, आराम करा, तोपर्यंत आम्ही खांडतो. मग आता साहेब लागलेत खांडायला. इकडं ऊस खंडत खंडत साहेबांच्या आणि आबांच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. मी ह्यांना म्हटलं होतं तुम्ही काय म्हणजे शेतातलं काम केलं नसेल पूर्वी, तर सांगत होता आबा त्यांना, म्हणजे मला सांगत होतं की ह्यांनी भरपूर काम केलं आहे शेतामध्ये.
हा.
झाड तोडायला कुरवलीला, नदीकडं,
हा.
कुरवलीला, उपरीला
पुन्हा धोंडवाडीला, हां चालत
हा.
मग काम केलं नाही.
रोज जाऊन एक झाड पाडून यायचं. ते बी असं वरनं तोडायचं नाही, उखरून त्याला इतकं क
हा.
हा
कमरेइतकं खाली उखरायची, मुळ्यांना मुळ्या उखरून तोडायच्या.
हम्म. होय.
हां, आणि केलं कसं नाही?
काय माहिती, आम्ही काय बघितलंय बी तवा.
हां, तुला आता काहीच माहिती नाही.
<laughs> आम्ही काय बघितलं नाही, आम्हाला काय माहित नाही.
मग नाही म्हणूनच सांगतो मी.
हम्म.
बघितलं तर
आम्हाला जी प्रत्यक्ष दिसतंय तीच आम्ही म्हणणार ना.
धरला तर चोर, नाही तर पाचावणी थोर.
बरोबर आहे.
हा हे बघ.
<laughs>
तसं बघितलं तर तुम्ही माणसं राहायला खऱ्यानं काम केले ते बरं.
हा
नाही बघितलं मागचं काय पुन्हा ठाव केली का नाही आणि त्याची गफरा उभं
हा
उगा कपडे हाणतात आणि काय आहे तवा, आम्ही केलंय आम्ही केलंय.
आम्ही केले.
लागणी केलेल्या कांडी सुद्धा बुडवू लागली आबांना माहित.
दोन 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 डोळ्याला म्हणजे मध्ये जसं जसं तिथं टाका येतो. हां, दोन दोन डोळे लागणी केलेली आहे सगळं. फक्त बघ ऊसाचं काम खांडणीचं हे असलं काय केलं नाही.
तिथं हाणली ती ट्रॅक्टर का नाही आबा.
हाणली ती का? हा
हां, शाव नांगूर दादा शावऱ्याचा माग.
हा, चावऱ्याचा नांगूर, चार बैल. ती संदीपान चव्हाण होत.
हा.
हां,
संदीपान चव्हाणांची दोन बैल आणि आपली दोन बैल.
रिंग मास्टर आम्ही नाव पाडलं होतं त्यांचं, रिंग मास्टर. ते ही होत गायकवाडाचं, ते माझा गायकवाडाचं वडील ते काय
हे आपला मुरल्याबा
साहेब दिसत नाही.
मुरल्या म्हणा
ते बांधाचं नव्हतं त्याचा हनुमा गायकवाड पंढरनाथ.
मा ते काय त्यांचं पंढरीनाथ गायकवाड. आणि त्यांना ती ताण लागली होती ते आणि माळ होती गळ्यात. मग मी अंडी खाऊन आलो, म्हणलं पाणी आणतो पण अंडी खाल्ली ती. आणि गाड्या पोरा म्हणलं काय आता काय इलाज नाही, आता परत मारायचं.
ए नग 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 पहिल्यांदा नग नग म्हणला, पुण्या म्हणला लय ताण लागल्यावर काय आण बाबा म्हणलं असू दे आता काय.
हा ताण लागली, अंडी अंडी खाऊन आलाय, पाणी पाजलं आम्हाला सारखं म्हणाय.
होय.
पंढरनाथ गायकवाड का आता कुठला आणायचं?
सांग
हा त्याला काय
मला नाही यायला काय झालं त्यात, काय उद्या बोलायचे.
दळण दळण तोडले आणि तोडायचे
एक घाव दोन कुंडक, तिथं नाही झाला कुंडका आबा.
नाही, तीन तीन आलं, ती तीन आली, तीन डोळा आलं.
दोन दोन डोळ्यावर तोड,
असू द्या. हा तीन आले. त्याला काय दळण तोडले आणि तोडायचं नाही, त्यात काय जवळ.
एकाच गावामध्ये तुटलं पाहिजे.
हा चिलबललं न पाहिजे, चिलबललं की ती उगवत नाही कांदे.
असं आहे का?
हा
नाही येत.
डोळ्याला बा
डोळ्याला लागून ये.
डोळा बी बाद होऊन.
हम्म डोळा बाद, डोळ्यावर लागेल ना बाई.
इथं डोळा झाला बाद.
हा
बरं आता एक
हाणताना ठोका निभार हाणायला मग जातं काटक्याने.
ही झाला थोडासा,
बाद नाही, बाद तसाच बादच झाला.
बाद
ही असं बाद झाला का?
हा
नाही, बाद होती
नाही होत
जे
ती, डोळा
तिकडं हाय
इकडं कांडीकड कांडीकड उदासलं ना पाहिजे ग, कांडी फुटत नसती.
डोळा आहे.
टाका तिथं.
हा टाकतो.
राहू दे, टाका.
चालतं का असं?
हम्म बस बस, ती डोळा बाद तरी
डोळं घालवायला लागली.
एवढा ऊस तोडला पाहिजे, सर्व खांडला पाहिजे.
ऊस विकास घ्यायला मग डोळा एक घ्यायला गेलं तर दहा रुपयाला रोप पाहिजे,
हा
रोप असते. डोळा एक डोळा म्हणजे काय सोपं नाही.
डोळाच बाद करते काय तोड तोड कसं केला ना डोळा बाद. मग एक बघितलं, आता सांगितलं.
राहू दे टाका ती टाका. एक हाय.
त्या काय काय होत नाही.
एक आहे, दोन डोळा आहेत अजून.
हाय, दोन आहे.
ऊस खांडायचं काम मी पहिल्यांदाच करत आहे.
तीन डोळे.
मी कधीच केलं नव्हतं यापूर्वी आणि बेणंही बुडवायचं पहिल्यांदाच काम करते मी. तर पूर्वी कधी केलं नाही, कारण मुलं लहान लहान होती त्यामुळे रानात कधीतरी येणं व्हायचं. आणि आता मग मुलं मोठी झालीत, मग आता दुसरं काही काम नाही म्हणून आता रानात रोज यायला सुरुवात केली आहे मी. तर आता हळूहळू मी शिकते.
इकडे अशा प्रकारे आमचा ऊस खांडायचा झाला होता. तर पाच वाजेपर्यंत लाईट होती आणि त्यामुळं पाणी सुरू होतं. लाईट आहे तोपर्यंतच आपल्याला जेवढ्या बुडतील तेवढ्या कांड्या बुडवून घ्यायच्या होत्या. म्हणून आता आम्ही ह्या सगळ्या कांड्या ठेक्यानी बादल्यांनी भरून घ्यायला लागलो होतो. तर आम्हाला इकडं मदत करू लागत होती आमची छोटी बच्ची कंपनी बघा. तर ह्यांनी पण भरपूर काम केलं बरं का, कांड्या पण बुडवू लागल्या. छोटीच आहे ती पण मुलांना कसं लहान मध्ये मध्ये करायची सवय असते. त्या इकडं आयुष पण बादली घेऊन आला होता. तर आता त्याला पण कांड्या भरून द्यायच्या त्या आणि कांड्या भरून आता हा घेऊन जाणार. मग मुलं चांगली म मदत करत होती बरं का. आणि कसं आज सुट्टी होती त्यामुळं दोघं पण आली होती. नको म्हटलं तर ऐकत नव्हती. समीक्षा तर म्हणते होती माझ्या डोक्यावर उचलून द्या. तिला जात नव्हतं पण तरी पण माझ्या डोक्यावर उचलून द्या म्हणून हे बघा कशी आपदायला लागले. म्हणून मी आपली उगाच गंमत करायची म्हणून तिच्या डोक्यावर ठेवलं. एवढं पण काय वजन नव्हतं पण ठेवल्यावर लागली लटपटायला. मी लगेच धरलं आणि मग उतरून घेतलं आणि तिला म्हणलं नको तू, आमचं आम्ही घेऊन जातो. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की आमचा ऊस भरपूर तुटाळ झाला आहे, त्यामुळं अशा प्रकारे कांड्या बुडवायचं काम सुरू होतं आमचं. आबांच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम जोरात सुरू होतं. मुलं पण मला मदत करू लागत होती. मुलं आणि मी एक सरी धरली होती आणि आम्ही कांड्या बुडवत होतो. सगळी कामं एकाच वेळेस सुरू होती. तर ऊसाला पाणीही द्यायचं सुरू होतं, कांड्याही बुडवायच्या सुरू होत्या आणि इकडं आमचं खुरपान पण सुरू होतं. तर मी ऊसाच्या कांड्या काही बुडवू लागली नाही, एकच तरी बुडवू लागली कांड्या. आणि नंतर मग आली मी इथं ऊस खुरपू लागायला. तर इथं आता मी आज शर्ट बरोबर विसरली होती आणायचा आणि शर्ट आणला नव्हता. मग म्हणलं जाऊ दे, मग तसंच लागले खुरपायला. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणली होती की आमचा दोन तीन तुकडं ऊस काय म्हणजे काहीच उगवला नव्हता. कुठेतरी एखादी कांडी उगवली होती, कांड्या फुटल्या होत्या, कोंब वगैरे आलं होतं, पण ते जळून गेलं होतं, कुजून गेलेलं.
पावसामुळं कसं कांड.
तर आता त्याच रानातलं आमचं चाललंय गवत काढायचं. कारण मी म्हणलं होतं तुम्हाला की ही रानं मोडावी लागतेली, पण परत आम्ही विचार केला ही रानं न मोडता आहे ह्याच्यातच कांडी बुडवायची. तर आता ही सगळी खुरपून घेणार आहे आणि खुरपायचं झालं का मग आम्ही ह्या रानात पण कांडी बुडवून घेणार आहे.
आता जेवणार लय भूक लागली.
हं, हे आता आले ती प्रज्वल, साक्षू.
दुसरं काय करायचं? काम करायला आलोय बघा इकडं टॉवेल घेऊन असं गुंडाळायचं आता डोक्याला
लगा मग
आता दार धरणार.
आणि करायचं.
आला असता तर कांड्या बुडवाय शिकवल्या असत्या.
झालं काय?
उरक नाही रे. आता भैया दार धरणार आहे, बघा कसं धरतो.
मग लाईट बंद केली की पाणी घेतलं.
चालू करा, चालू करा.
इकडं मी कांडी बुडवायची बंद केली म्हणून प्रज्वल आला कांड्या बुडवू लागायला. तर प्रज्वलचं चाललंय बा कांड्या बुडवायचं आता. आणि साक्षी मात्र निवांत उभा राहिले व्हिडिओ काढत.
मी पण व्हिडिओ करते. आता हे
कुठपर्यंत चालतं आपलं?
त्या हिशोबात आली.
कुठवर आलो?
थांबा थांबा, मला जाऊ.
तिथलं झालं.
हां, तिथं टाक मध्ये लई तळाला खाली घालवायची.
थोडंसं दाबायचं.
हां, त्याचा विचार
चालू करते.
तो टाळ ही झालं तरच ऊस एकरी शंभर टन पन्नास टन निघतो. नाही चालवलं तर अजून येतात. हां,
आबा, हे तुताळ नाही टाकले तर काय होत?
त्याचे नुकसान होते. आपणाला पाहिजे तेवढे उत्पन्न निघत नाही. हो, त्याचा उतार पडत नाही, ऊस रान भरून दिसत नाही, असं असतं. आणि तो टाळा ही निसर्गानं होतच असते,
चांगला निघतो.
ज्या
रान भरून
तर मित्रांनो, आपण आता तुटाळ लावतोय. जी पाऊस येतो ना, पाऊस जास्त झाला का शेतीचं लय नुकसान होतं, ऊस जे आहे जळून जातो. मग ज्या ज्या ठिकाणी जळ आहे त्या त्या ठिकाणी आपण नवीन ऊस लावतो, मग त्याला तुटाळ भरणं म्हणते ती. पण आता बघायला गेलं तर हे नुकसान आपल्यामुळे झालं नाही, तर निसर्गामुळे झालंय. मग ह्याच्यात आपली काय चुकी आहे का? नाही.
जुंधळी आहे, जुंधळी.
तर अशा प्रकारचं हे जुजरी गवत आहे आणि भरपूर उगवलंय आमच्या रानात, ढेकळा सकट निघालं.
टेकडं पण काढायला लागली बघ, रानातले माती घाल.
आणि हे बघा काँग्रेस, काँग्रेस धनुरा, ह्याला ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी नाव आहे ती, कोण धनुरा म्हणतं, कोण काँग्रेस म्हणतं, अजून काय म्हणते ती बरं ह्याला,
जालिंदर बी म्हणतो, जालिंदर.
जालिंदर.
जालिंदर म्हणते ती, लई नाव आहे ती, काय काय काय. तर आता हे मी जालिंदर उपडून काढते.
एवढं काम केल्यानंतर भूक लागणार नाही तर नवलच. रानात आल्यावर भूक आपल्याला पटकन लागते. काम करू नाही तर नाही करू, नुसतं फिरलं तरी भूक लागते आणि वातावरण पण फ्रेश असते, त्यामुळं म्हणजे जेवण करायला पण मजा येते. तर आमचं टाईम झालं होतं, पाच वाजून गेल्या होत्या, पाच सव्वा पाच झाल्या होत्या आणि इकडं आम्ही सगळीजण जेवायला लागले. तर इकडं जेवण करायला आमच्याबरोबर बच्चे कंपनी ही जॉईन झाली होती, समीक्षा आणि आयुष. तर आम्ही आता जेवायला लागलेलो आहे. आणि प्रज्वलचं कसं, ती चष्मा पहिला काढून टाक बरोबर, चष्मा का अडकवलायस डोक्याला, म्हणून मग आता चष्मा पहिला काढून ठेवला साईडला.
हे चष्मा काढते डोक्यावर.
आणि आत्ता आम्ही जेवण करून घेतो. तर जेवणात आम्ही काय काय आणले हे मी तुम्हाला दाखवते.
रानातली सर्व कामं होऊन आता जेवण चालू झालेलं आहे. जेवायला लागलो, या जेवायला सर्वांनी. जेवणात काय काय आहे? वांगा आहे, हादग्याची हादग्याच्या फुलांची भाजी, परत ठेचा आहे, कांदा आहे, शेंगदाणा आहे,
हा वांग्याची भाजी, हादग्याची फुलं, भाकरी, चपाती.
चटणी, चपाती, भाकरी.
तर मी रानात बसलोय आता, दारं धरलं, त्याच्यानंतर काय काय केलं मलाच लक्षात नाही, पण केलेलं आहे काय काय. आणि आता ह्यांनी सगळी जेवत बसलीत. ही आमची बारकी पण आहे ती सोबत, आणि सगळी सगळी जेवत बसली ती.
त्यांना द्यायची झाली
मी मगाशी जेवलेलो, भूक मला लागली त्याच्यामुळं, म्हणून मी आता तर काय जेवत नाही.
ह्यातली मा कमी कर, ह्यातली कमी.
जेवण वगैरे करून झालं होतं, गवत पण टाकलं गाडीमध्ये आणि आता आम्ही घराकडे निघालो आहे.
हा चल. होय.
खूप उशीर झाला आहे. तर साहेब बाबांबरोबर बैलगाडीत चाललेले आहेत पुढं आणि आम्ही आता मागून जाणार आहोत.
हळू घ्या.
तर मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला?
हो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला शेतीविषयक आमचे व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. धन्यवाद.